पत्रकार खलील सुर्वे यांची डीके फाउंडेशन ऑफ फ्रीडम अँड जस्टिस संघटनेच्या कोकण विभाग अध्यक्षपदी नियुक्ती. साप्ताहिक खालापूर वादळचे मुख्य संपादक तथा केपी न्यूज चॅनल, दैनिक कोकण प्रजा, दैनिक कोकण प्रदेश न्यूजचे उपसंपादक व न्यूज जर्नलिस्ट असोसिएशनचे राष्ट्रीय अध्यक्ष निर्भीड धडाडीचे पत्रकार खलील सुर्वे यांची मानवी हक्क, अधिकार व मूल्यांसाठी लढणाऱ्या डीके फाउंडेशन ऑफ फ्रीडम अँड जस्टिस या राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय संघटनेच्या कोकण विभाग अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. महाराष्ट्र राज्य उपमुख्य पर्यवेक्षक फिरोज पिंजारी यांच्या शिफारसीनुसार डीके फाउंडेशन ऑफ फ्रीडम अँड जस्टिस संघटनेचे डायरेक्टर दानिश खान यांनी सदर नियुक्ती केली असून पत्रकार खलील सुर्वे यांच्यावर कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर, ठाणे आदी जिल्ह्यात संघटन बांधणी व संघटनेचा प्रचार प्रसाराची जबाबदारी देण्यात आली आहे. संचालक मंडळाच्या सूचनानुसार कोकण विभागातील रिक्त पदे भरण्यासह संस्थेच्या नियमानुसार गरीब गरजू लोकांना न्याय देण्याचे ते काम करतील आणि कोकणातील संपूर्ण टीमचे पर्यवेक्षण करतील, असे नियुक्त करताना डायरेक्टर दानिश खान यांनी सांगितले. दरम्यान नवनियुक्त कोकण विभाग अध्यक्ष पत्रकार खलील सुर्वे म्हणाले की, डीके फाउंडेशन ऑफ फ्रीडम अँड जस्टिस संघटनेच्या तत्वानुसार मी कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर, ठाणे आदी जिल्ह्यांसह राज्यभरात संघटनेची बांधणी व प्रचार प्रसार करेल. तसेच संघटनेने माझ्यावर टाकलेली जबाबदारी मी पूर्ण कसोशीने पूर्ण करण्यासाठी प्रयत्नशील राहील, असेही सुर्वे म्हणाले. या निवडीबद्दल सर्व स्तरातून कोकण विभाग अध्यक्ष खलील सुर्वे यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.